नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आज आपला बॅचचा 23वा दिवस आणि काल आपण जाळ्यावरल्या आळ्या वेचून घेतल्या होत्या आणि आज आपण या जाळ्यांचं कचरं काढून जाळ्या साफ करून आपण आता फोल्ड करून ठेवत आहे. अशा पद्धतीनं आपण याला जाळ्यांना गुंडाळून वरती ठेवत आहे. साफ करून कचरं किंवा आळ्या एक अर्धी राहिला असली ती पण जमा करून आपण याच्यावरती ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला उद्याच्याला कोश काढायला वेळ वाया जाणार नाही. त्याच्यासाठी आज आपण फ्रेश करून जाळ्या ह्या ज्या फोल्ड करून आपण ठेवत आहे. याच्यावरती थोडं कचरं चिटकलेलं आहे वाळलेलं असल्यामुळं. तर मित्रांनो, आता आपलं अशा पद्धतीनं आपलं काम चालू आहे, बघू शकता. आणि पूर्ण आता ह्या जाळ्या आपण ज्या आहे साफ करून ठेवणार आहे, कारण की आपल्याला उद्याच्याला आपला वेळ वाया जाणार नाही आणि लवकरात लवकर कोश का आपला काढणं होईल. याच्यामध्ये अशा फोल्ड करून ठेवल्याच्या नंतर याचा एक फायदा आहे, कारण की एखादा जर कोश दबका असेल हे असलं तर अशा ठेवल्यामुळं हवा लागती कोशला आणि तो लवकर सुकतो. त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीनं फोल्ड करून ठेवलेल्या आहे जाळ्या. आता या पूर्ण आपण जाळ्या काढून फोल्ड करून ठेवणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता चांगल्या पद्धतीनं आपला कोश बनलेला आहे आणि आपण आता जाळ्या का फोल्ड करून ठेवत आहे. आणि अशा पद्धतीनं आजचा आपला बॅचचा 23वा दिवस मित्रांनो पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करत चला.